ॐ नमो भगवते वासुदेवाय.
श्रीहरी, वामन, हंस, धन्वंतरी, परशुराम आणि श्रीराम या भगवंताच्या अवतारांचे वर्णन केल्यानंतर ब्रह्मदेव आता नारद मुनींना श्रीकृष्ण अवताराच्या लीलाकथा संक्षेपात सांगणार आहेत. भगवान श्रीकृष्ण कृष्णवर्ण, बलरामजी असती गौरवर्ण, त्यांच्यासह करती अवतार ग्रहण, पृथ्वीवरील दैत्याचा भार उतरविण्या. दैत्याच्या त्रासाने वाढला पृथ्वीचा भार, उतरविण्या अद्भुत लीला करीती अपार, ज्या लोकास नाही समजणार श्रीकृष्ण स्वमहिमा प्रगटवतील. बालपणीच पूतना प्राणहरण, तीन महिन्याच्या वयात छकडा टाकतील उलटवून, गुडघ्यावर रांगत उंच यमलार्जुन वृक्षात जाऊन उखडून टाकतील त्यास. यमुनेचे पाणी होईल दूषित, वासरे गोप बालके पाणी पिऊन मरत, श्रीकृष्ण कृपादृष्टीने होतील जिवंत, निष्प्रभ करतील कालिया नागाचा प्रताप. शुद्ध करण्या यमुनेचे जल, श्रीकृष्ण जलात विहार करतील, कालिया नागाला हुसकावून लावतील, ज्याची जीभ विषशक्तीने लवलवते. त्याच रात्री यमुना तटी सर्व झोपतील, दावाग्नीने सर्वत्र वणवा पेटेल, श्रीकृष्ण व्रजवासियांना बलरामासह गोकुळी नेतील, डोळे बंद करा सांगूनी. श्रीकृष्णाला बांधण्याकरिता जी जी दोरी आणेल माता, पोटाला पुरणार नाही ती सर्वथा दामोदराच्या. दाम म्हणजे दोर, पोटास म्हणती उदर, या लीलेमुळे नाव पडले दामोदर भगवान श्रीकृष्णाचे. श्रीकृष्ण जांभई देते वेळी मुखामध्ये चौदा भुवने पाहून जवळी, क्षणिक भयग्रस्त होईल यशोदा माता त्यावेळी, त्यानंतर श्रीकृष्णाच्या सामर्थ्याचा बोध तिला होईल. अजगराच्या भयापासून व वरुणाच्या पाशातून श्रीकृष्ण नंदबाबांना सोडवून व्योमासूर गोपबालकांना करीती गुहेत बंद, तेव्हा त्यांनाही सोडवतील. दिवसभर कामधंद्यात व्यस्त, रात्री थकून भागून झोपत, त्या गोकुळवासियांना परमधामास घेऊन जात भगवान श्रीकृष्ण. गोपीजन इंद्रासाठीचा यज्ञ बंद करतील, ते श्रीकृष्णाचा सल्ला मानतील, तेव्हा इंद्र प्रचंड पाऊस पाडेल व्रजभूमी बुडवण्या. तेव्हा गोपांच्या व त्यांच्या पशूंच्या रक्षणार्थ सात वर्षाचे भगवंत सात दिवसांपर्यंत गोवर्धन पर्वत एका बोटावर तोलून धरती छत्रीप्रमाणे.
वृंदावनातील रात्रीची वेळ, चंद्राचे टिपूर चांदणे सगळीकडे पसरेल. बासरीवर संगीताची मधुरता छेडतील. तेथे विहार करताना श्रीकृष्ण.
मधुर मधुर सी तान सुनाई, प्रीत गीत की हो बर छाई, सुध बुध बिसर गई, श्याम मधु बासरी बजाई, सुनत कान रे आज बावरी, प्यारी राधा भई, श्याम मधु बासरी बजाई.
बासरीची ती मधुर धून ऐकून गोपी प्रेम विवळ होऊन कुबेर सेवक शंखचूड गोपींचे हरण करतील. तेव्हा श्रीकृष्ण उडवतील शंखचूडाचे मस्तक. श्रीकृष्ण स्वतः किंवा अर्जुन भीम बलरामाकडून अनेकांना ठार मारून उद्धरती त्यास भगवद्धामात पाठवून पृथ्वीवरील भार हलका करती. त्यांचे दुर्गुण दुर्लक्षून त्यांची विरोधा भक्ती घ्या समजून त्यांची नावे मी सांगेन म्हणजे कळेल वर्म या लीलेचे. चाणूर केशी प्रलंबासूर, कंस कालयवन धेनुकासूर, मिथ्या वासुदेव शाल्व बकासूर, बल्वल दंतवक्त्र भौमासूर, हत्ती कुवलयापीड वानर द्विविद, नग्नजिताचे बैल सात, विदूरथ रुक्मी कांबोज ऐसे अनेक योद्धे. मत्स्य कुरु देशांचे राजे, कैकय सृंजय देशांचे राजे, रणांगणी हे योद्धे बलराम भीमसेन अर्जुन कृष्णासमोर मारले जाते.
बोला भगवान श्री कृष्ण की जय. हरि ओम तत्सत.